ताटाची शोभा आणि तोंडाची चव वाढवणारी खमंग अशी कुरकुरीत तिळाची चटणी आज आपण बघणार आहोत. Savita Kitchen Queenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तिळाची चटणी करण्याकरिता एका कढईमध्ये मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ अर्धवट भाजले की आपण त्यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा बडीसोप घालणार आहोत. त्यामधील ओवा हे डायजेशनचं काम करतो आणि जिरे आणि बडीसोप यामुळे चटणीला मस्त अशी चव येते. तीळ भाजताना गॅसची फ्लेम लहान ठेवायची आहे आणि तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर कढईमध्ये मी दोन चमचे शेंगादाणे भाजत आहे. शेंगादाणे भाजत आल्यानंतर यामध्ये दोन चमचेच आपल्याला डाळवं घालायचं आहे. तुम्ही याच्याऐवजी फुटाणे घालू शकता आणि ते आपल्याला कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर याच कढईमध्ये मी दोन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेत आहे. खोबऱ्याचा किस भाजल्यामुळे चटणी जास्त दिवस टिकते. त्यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. त्यामध्येच सुक्या लाल मिरच्या आणि कढीपत्त्याचे पाणी आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम लहान ठेवायची आहे. कढीपत्ता चांगला कडक आणि कुरकुरीत होऊ द्यावा आणि लसणातील पाण्याचा अंशसुद्धा कमी होऊ द्यावा, म्हणजे आपली चटणी जास्त दिवस टिकेल. अशा पद्धतीने आपला कढीपत्ता मस्त कुरकुरीत झालेला आहे. भाजलेले सर्व जिन्नस थंड होऊ द्यावेत. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला आपल्या चवीनुसार लाल तिखट घालायचं आहे. इथे मी लाल तिखट दोन चमचे घालत आहे. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि ही चटणी आपल्याला मिक्सरचे बटन चालू बंद चालू बंद करून जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. ही चटणी कमीत कमी पाच ते सहा महिने टिकते. इथे आपली भरपूर कॅल्शियम असलेली आणि भरपूर पौष्टिकता असलेली तिळाची खमंग आणि कुरकुरीत अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा.